नाशिक त्रंबकेश्वर रोडवर नाशिकपासून साधारण दहा किलोमीटर अंतरावर गंगापूर येथे हे सोमेश्वर मंदिर आहे. आपण समोर पाहत आहात, हा मंदिरात जाण्यासाठी रस्ता आहे. इथे बाहेर उंट देखील आपल्याला दिसतो. लहान मुलांना इथे उंटावर सफारी करण्यासाठी सोय आहे. तसेच हे मंदिर अतिशय सुंदर असं निसर्गरम्य परिसरात असून इथे आजूबाजूला बरीचशी दुकाने देखील आपल्याला दिसतात. तर आता या मंदिरामध्ये आम्ही प्रवेश करत आहोत. या मंदिरामध्ये आत प्रवेश केल्यानंतर आतल्या बाजूला आपल्याला डाव्या बाजूला मंदिर लागते आणि समोर गोदावरी नदी आहे. तसेच या मंदिराच्या मागे देखील गोदावरी नदी आहे आणि हे सोमेश्वर मंदिर या संपूर्ण नाशिक परिसरामध्ये खूप प्रसिद्ध आहे. लोक इथं दर्शनासाठी नेहमी येत असतात. तसेच इथे पर्यटन स्थळ म्हणून देखील लोक जे एक दिवस पिकनिकसाठी येतात आणि निसर्गरम्य वातावरणात झाडाझुडपामध्ये हे मंदिर खूप छान आहे. तर आपण हे मंदिर निश्चित पाहावे. मंदिराच्या गेटमधून प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला मोठा पार आहे आणि त्याच्या पलीकडे राम जानकी मंदिर आहे. तसेच जरा पुढे गेल्यानंतर सोमेश्वरचं मंदिर लागतं आणि या सोमेश्वरच्या मंदिरासाठी लोकांची रांग लागलेली असते. तर खूप स्वच्छ आणि सुंदर असा हा परिसर आहे आणि इथे सोमेश्वरच्या ह्या मुख्य मंदिरामध्ये शंकराची पिंडी असून इथे लोक श्रद्धेने येतात आणि रांगेत उभारून दर्शन घेतात. तसेच या मंदिराच्या मागील बाजूस नदी आहे आणि नदीमध्ये त्या बोटिंग देखील चालते. तसेच समोरील बाजूस मोठे पटांगण आहे, तेथे लहान मुलांच्यासाठी खेळायची व्यवस्था आहे. तसेच तिथे घसरगुंड्या, वेगवेगळे खेळ आहेत आणि समोरील बाजूस मोठ्या मैदानामध्ये आपल्याला जर आपण बरोबर जेवण नेलं तर जेवणाची देखील सोय आहे. तर असे हे सोमेश्वरचं मंदिर गंगापूर नाशिक आणि त्र्यंबकेश्वर रोडवर असून एक सुंदर असं निसर्गरम्य पर्यटन स्थळ आहे. शिवाय हे एक धार्मिक पवित्र असं स्थळ आहे. तर आपण ज्यावेळा नाशिकला जाल त्यावेळा नक्की इथे भेट द्या आणि हे मंदिर पहा आणि आपला संपूर्ण दिवस इथे जाऊ शकतो. खूप छान मंदिर आहे हे. धन्यवाद. V S K Paryatan, Kolhapur.